खाऊन आलीस नाही? हां, कसं आहे गं?
नाही रे बाबा.
म्हणजे काय आलं असं काय शर्ट काय असं साधं होते? या बघा, या मेका होता, एका काय पडली नाही तुम्ही मारा तिकडे किती काम होऊन दे.
डोंगरात परत जसं.
चल भाकरी खाऊन झाली तर उठ.
उठ तू तू उठ तू आणि चाल चल.
<laughs> नानानी सुरुवात पण केल्यानी ती बघ काढू. हे बघा पुष्पा आणि वर्षा खूप पळतात, आग केल्यानी या भुईमुगाची. <laughs> आगीत आगीत तेल होता म्हणून सांग.
आठ जाम.
तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही हा भुईमुग खणतोय. खणून खणून आमचा जीव वर आलाय. वर्षा वर्षा असताना माका भियाची गरज नाही. दोन माणसात पुष्पानी वर्षा असली तर मी भियत नाही, पुणगी असला तर वाज.
आमचं मरण काढतोस तू.
<laughs> सकाळीच मस्तपैकी सूर्यकिरण पडला. हे बघा. शुभ सकाळ. तर नमस्कार मित्रांनो. तर आता आपण काल बघितलं भुईमुग काढताव, कालपासून सुरुवात केला आणि आत्ता सकाळी सकाळी जायचं अजून दोन अडीच कोपरं. नानानी सुरुवात केल्याने असते सकाळीच आणि मी आता चाललोय, सव्वा सात वाजलेत. तर बाकीची सगळी वर्षा पुष्पा वगैरे पाठसून येणारच भुईमुग काढून, कारण त्यांचा आवरीसर वेळ लागतात, त्यामुळे आमका पुढे जाऊ हव्या सकाळी सकाळीच. तर चला भुईमुग काढूक जाऊया. शेंगे खाऊ केव्हा तुट्ट शेंगे, त्यामुळे नानांचो थंय पंपा बाजू त्यांनी भिजून थोडा थोडा भिजून मग कुपळता. पण सड्यावरल्यांचे बरेचसे वांदे होणार, तुटा नाही तर भुईमुग शेंग जमिनीत राहता आणि जाळी वर येतात, त्यामुळे सड्यावरच्या भुईमुगांचे जाम वांदे असतात. सकाळी सकाळी झाली हे बघा पाणी, पाण्यातनं चालायचं म्हटलंस की थंड थंड गार. अरे पाठी लावून चाललेत. चला
आणि हो तेव्हा ती झाले लफडा होता.
बाटली भित्ता बाटची
तर माझी पॅन्ट भिजत तर काय?
पॅन्ट भिजा देत.
हा त्या ह्यानी काय ते उलटी बाजू पॅन्ट भिजता न्ही म्हणल्यार चिकचिकीत होता.
पाणी हैसूनच फ्रीज मधला घेऊन जातास की फ्रीज मधला खाऊन.
नाही तरी नाही. हो नाही मी सांग ऐकलं घेऊन जाते.
हं.
हां
वातावरण बघा मस्त, सकाळी सकाळी एकदम सूर्यप्रकाश.
अरे वातावरण नाही बाबा, वातावरण वातावरण दाखवतो.
वातावरण नाही हा <laughs>
अरे बाबा माझ्या वातावरण सांग थंड म्हणून.
थंड आता असा थंडी पडता सकाळी सकाळी.
आता थंड. हा
काय हो भुईमुगा कावटीक सुरुवात नाही केला
उठाकच होत नाही ना. आता आजपासून सुरुवात केल्या नी.
केले नाही माहिती का? नेरीव घेऊन तुम्ही चालला की
नेरी नाही रे आपले काय टोपी शर्ट. हा
सामान सामान घेऊन चाललास आपला.
हा आपला हा आपला सामान आपला सामान हत्यार असला ना टेन्शन नाही.
हां की बरोबर असता. हां दुसऱ्या शोधीत राहावं नको.
हा दोन्ही राहत नको, रापत राहत नको ते हा हा की नाही. हा
मग
त्यांची होत रे गाडी.
हो शेंगे होत भिजवता जरा जरा पंपान कुपळता तुटता खंय तरी तुटता.
हा हा आणि ना सुचली रे पा. हां
वांडर पिडतात म्हणून कुपळचो येळा.
हो वांदे पुढे ते राखा कोण तुला. हां
हां तरी बाबूचो एक कोपरो वरचो खाल्यानी.
करतो
हो चला चला. अरे सकाळी सकाळी चॉकलेट चॉकलेटवर सगळं खेळा.
हां चॉकलेट सगळं म्हणजे त्या नाही नाही चॉकलेटावरती कसा कुठे नाही ना परवानगी पाहिजे.
हां
यांच्यात मागणी को गया तीन दिवसांनी छुटा नाही आणि नंतर मग चॉकलेट लेके जाओ. मला ठीक आहे, मग काय चॉकलेट लागतं मग ना एकशे एकशे काहीतरी चारशे रुपये किलोवाला भात. हा हां हां चल हे माय हे जो काढू गयो होतो हप्ते वेळी माय हे हां माय ह्या नाही
हां चला. तर मित्रांनो चला पाटील गेले आणि नाना सकाळी सकाळीच वाटतं वांढरांका पिटाळतात. सकाळीच वांढर येतात, वांढरांचोही त्रास मारणाचो घातला पण, त्यामुळे इटमनाच केल्यानी. सकाळी जिले बाबून का कुपळ द्यान की गेलो कुपळून गेलो
हो पावणे सहाला गेलो. हो हे बघ भिजवतो.
सकाळी भिजून पण झालो.
मग झोपा एवढे.
जेवलास की का? होय. खेडेवाल्यांचा हिंदू येणारा मरण. जागा पुरतो. डबल बारी एक त्याच्या खाड्यात जागा पुरणार.
तर मित्रांनो एक कोपरो काढून पुरं झालो हो बघा. आणि आता बघा नेरी खाऊ गेला, नेरी इली पप्पानी वर्षा घेऊन येतात. पुष्पा काय मगाशी चिला लकणे काढीत काढीत.
हो लागणे खाली
<laughs>
हय नाही आता तुका काय ते सांगत
अजून दोन कोपरे आहेत तो बघा, एक पुढे आणि त्याच्या पुढे एका. शेगलाची भाजी वा. आणि काय आणलं?
अहो देवळा कलर काढते.
शे
देवळा गेला
शेगलाची भाकरी आणि भाजी दे.
देवळापुरती सोय काढतात कलर कामाची.
तर मित्रांनो खाऊ घ्यावा ही बघा
कसली भाजी?
शेगलू.
भारी भाजी आहे.
हम्म.
तुका गो भाकरी?
तर चला भाकरी खाऊया आधी पहिली, बाकी तर म्हणते.
बाबा बसला की सांग.
हे बघा आम्ही जोड्याने भाकरी खातो. <laughs>
हा बाबा, कांद्यांचं बंदोबस्त घ्या.
भाकरी बाहेर ठेवलास तरी.
हम्म. खाऊन आलीस नाही? हं, कसं आहे गो?
नाही रे बाबा.
म्हणजे काय आलं असं काय शर्ट काय असं खाजवते?
या बघा या मेका होता, एका काय पडली नाही तुम्ही मारा तिकडे किती काम होऊन दे.
डोंगरात परतलं जसं.
चल भाकरी खाऊन झाली तर उठ.
उठ तू तू उठ तू आणि चाल चल.
<laughs> नानाने सुरुवात पण केली ती बघ काढू, अजून चायच पितात
ते शेंगे वेगळे आहेत ना.
नाही.
नाही गो
लाल नाही ना तो. तर आता मित्रांनो दुसऱ्या कोपऱ्यात सुरुवात केला. ही बघा, ही बघा पुष्पा आणि वर्षा कुपळतात आग केली नाही भुईमुगाची. <laughs>
जो पाणी वाचता त्याच्यात.
आगीत आगीत तेल ओतता म्हणून सांग. अगं पुऱ्या जाळी धरायच्या हातात.
तू चल.
वर्षाच्या भुईमुग बरोबर लक्षात राहता ना,
मग काय लक्षात राहत नाही.
आवडतात <laughs>
हा भैमुख म्हणजे आदमी ते होतं वरचे ह्या नको सांगो. पहिलं भैमुख त्यांना थंय खूप पडलेलो नाही गो वरचे. मग
ते का माहिती आहे मनाचा होय ना ग.
तिच्या आधी होती भैमुख कुठला.
ती एक झाड
झाड पूर्ण धरायची मग ती तुटत नाही, बेनून घ्यायची बाजूसून.
एका मेनूक लाव.
चल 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 मग चल
होय होय तर मानी मुरांदे चिकचिकीत होता उमता.
होता पकडे जो पुष्पाच्या मागतो बघ,
एक पेरू काढा त्याच्यातलो. दिस दिसतंय ग पेरू कुठे आहे?
पुष्पाच्या मागतो बघ.
त्या काय त्या आठ जा मग.
तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही हा भुईमुग खणतोय. खणून खणून आमचा जीव वर आलाय. वर्षा
येतो
वर्षा असताना माका भियाची गरज नाही. दोन माणसात पुष्पानी वर्षा असली तर मी भियत नाही, पुणगी असला तर वाज.
आमचं मरण काढतोस तू.
<laughs>
तुका बाबल्याना काय कळतच नाही.
पुणग्याचं नाव जरी काढलं तरी पुष्पा भीता या बघा. तकडे नाना भिजवतात ते बघा पाणी लावून. असो भुईमुग कुपळूची पाळी इलेली आहे. हय होतो म्हणून ठीक हा, पाणी तरी या नानांच्या पंपाच्या जवळ, नाही आमचा काम जड्यावर असतो तर का पुरा आला असता.
म्हणजे कुठं ना बघ.
हम्म. तुम्ही कुपळा, मी कुदरीन तुम शेंगे पाटचे उरतात ते मी खणत येतो.
हो तुला छान आहेस रे.
चल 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 खूपच लोक खूप दुपारी पुन्हा पाणी लागत आहे का?
<laughs> तर मित्रांनो ह्यो आयसो काढलो. आता बारा वाजलेत आणि आता मी चाललो घराक जेवक. दमला हैराण झाला घालून घालून कुपळून कुपळून. दुसरं कोपरो वायच काढलो. काय ग पोटी फुटलो.
हा.
ही दमली हैराण झाली बघा खरंच. पेरून आहेत ग बाय.
आहे ते बघ.
छ्या कोवळे ते.
हा ना.
तर मित्रांनो अशा प्रकारे मराचा लागता. भुईमुग शेंगे माना केले त्याला खाताना भारी वाटता, बरा वाटता, पण केल्याशिवाय जमणार कसा होय ना.
तू इथे अर्धाच ठेवलंयस हा?
कुठे
हा.
ते राहू दे आता, मरू दे.
राहू दे.
इल्या इल्या मीच सुरुवात करणार आहे ते. पाणी बाटल दे.
मी तर उशिराच येणार आहे बाबा.
होय तर
मी जेवण भांडी बिंडी घासून झोपणार कधी?
झोपायचं नसतं शेतीच्या टायमाला.
हम्म.
हम्म, झोप बी विसरायची असते दोन दिवस.
तू झोपशील, जेवशील आणि
आणि ते बघ आपल्या पुष्पाताई तिकडे आडवं सुकत घालते भुईमुगाच्या.
कुठे आहे ते होय.
अजून बरंचसं कोपर आहेत दोन, आज होई तसा वाटत नाही हा. आज आधी हो एक तरी होऊन देत. तर चला मित्रांनो अशा प्रकारे आता आपलं दूध जेवणाचा टाईम झालेलो आहे, त्यामुळे आता इथेच
चल जाऊया आपण. जाऊया चल.
ते सुकत घालतात दोन आडवं, दोनच राहिली आता, जायला जायचंच आहे घरी. भांडे इथेच ठेवा आता, काय नेऊ नको.
हो, चहा बी घेऊन.
चहाची नाही, बाकीची इथेच ठेवा. मस्त वाय जरा आता वाय जरा सावळी इली सकाळी ऊन मारण्याचा येईल अकरा वाजता.
बाकीचे इथे.
हे नाना सांगा आहेत घातली होती.
हम्म. हे बघ गवताची उडी बिडी मस्त भारी वाटतंय होय ना. मांगर बिंगर बघ काय तो.
आम्ही पहिले गवतात खेळायचो लहान असताना.
होय हो लहान असताना. आता उड्या मारायच्या मग,
आता नको.
आता कशाला नको.
तेव्हा कोणाला माहिती खाज उठायची ती गवताची.
होय तर
<laughs> आणि गवतात लपाछपी आणि खेळायचो.
राहू गो जाशी
हो, माका हात पाय चांगले, हात दुख मगाशी दुख भाकरी घालले, दुख गावले नाही चांगले.
वाळाक जा नानांच्या ते त्याच्या हातपाय मेन धुवचे त्याचे.
होय वाडी तुझी होय.
हे बघा मस्तपैकी सुकत घालता पुष्पा. आरामात या, आडवा मोजून ये काय ती.
मोजू कशा पाहिजे दुपारी या ना.
कालची नऊ होती ती. तर चला मंडळी आता इथेच थांबूया. दुपारी जेव, आता जेवचा आधी मेन हैराण झाला. सकाळी साडेसात वाजता इलय, आता बारा वाजलेत आणि आता चाललो आम्ही जेवक. जेवण पुन्हा येणार दुपारी. तर चला इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.